कॉर्पोरेट कंपनीत काम करताना काही जण इतके पुढे जातात की नातं, जबाबदारी आणि माणुसकी सगळं विसरतात. मित्रांनो, कॉर्पोरेट अफेअर्स म्हणजे कार्यालयात सहकर्मीसोबत किंवा बॉस बरोबर असलेली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. असे विचित्र अनेक प्रकारचे प्रकरण आपल्याला ऐकायला मिळतात. असे कित्येक उदाहरणे तुम्ही आतापर्यंत पाहिलेले आहेत. काही आपल्या महाराष्ट्रामधले तर बरेचसे महाराष्ट्राच्या बाहेरचे, पण आपल्या भारतामधलेच. मित्रांनो, साल दोन हजार मध्ये गुडगावमधील एका सॉफ्टवेअर इंजिनियरने कोविड लॉकडाऊनच्या आधी त्याची गर्भवती पत्नी इंदोरमध्ये नेऊन तिच्या घरी सोडली. पण नंतर दोन वर्ष तो पत्नी आणि तिच्या नवजात बाळाशी संपर्कही ठेवला नाही. त्याच्या बायकोने जेव्हा त्याचा शोध घेतला त्यावेळी तिला समजलं की तो गुडगावमध्येच राहत आहे आणि तो ऑफिसमधल्या एका मुलीसोबत लग्न करून एकत्र राहू लागला आहे. लॉकडाऊन नंतर त्यांना बाळही झालं आहे. म्हणजे मित्रांनो, दोन हजार वीस मध्ये एका सॉफ्टवेअर इंजिनियरने त्याच्या बायकोला तिच्या इंदोरमधल्या घरी तिला सोडलं आणि नंतर तो दोन वर्ष त्याची पत्नी आणि त्याच्या बाळाशी त्याने जराही संपर्क ठेवला नाही. आणि नंतर जेव्हा पत्नीने त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली तर तिला समजलं की तिचा नवरा गुडगावमध्येच आहे आणि त्याने त्याच्याच ऑफिसमधल्या एका मुलीसोबत लग्न केलं आहे आणि त्यांना आता एक बाळही झालेलं आहे. मित्रांनो, ही झाली पहिली घटना. आणि दुसरी घटना अशी आहे की मला कोविड झाला आहे आणि मी लवकरच मरणार आहे असं सांगून मुंबईतील एका व्यक्तीने पत्नीचा कॉल बंद केला. नंतर त्याच्या बायकोने पती अनेक दिवस गायब आहे त्यामुळे पोलिसांमध्ये मिसिंग कंप्लेंट फाईल केली. त्यानंतर पोलीस तपासामध्ये उघडकीस आलं की त्या व्यक्तीचा मृत्यू नाही झाला तर त्याने मृत्यूचा बहाणा बनवून स्वतःच्या कलिग सोबत इंदोरला पळून गेलेला आहे. म्हणजे ना त्या व्यक्तीला कोविड झाला होता ना तो मरणाच्या दारावर होता. बस त्याने त्याच्या बायकोला फोन करून एवढं सांगितलं की मी मरणार आहे कारण त्याला कोविड झालेला आहे. परंतु असं काय झालेलं नव्हतं, त्याला फक्त एक कारण पाहिजे होतं त्याच्या कलिग सोबत पळून जाण्यासाठी. म्हणजे मित्रांनो, मृत्यूचा बहाणा देऊन तो व्यक्ती त्याच्याच ऑफिसमधल्या एका कलिग सोबत इंदोरला पळून गेला होता. त्याचं हे आधीपासूनच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतं आणि त्यासाठी पत्नीपासून त्याला सुटका हवी होती. परंतु मित्रांनो, याहूनही धोकादायक प्रसंग आहेत जिथं लोकांनी खरोखर हत्या केली आहे. आपल्या एक्स्ट्रा मॅरिटल ऑफिस अफेअरसाठी चेन्नईतील एका पोलीस अधिकाऱ्याने सहकर्मीसाठी पत्नीचा खून केला. बँगलोरमध्ये हरिणी नावाची स्त्री होती. तिने ऑफिस को वर्कर यश बरोबरचा अफेअर संपवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच यशनी हरिणीचा खून केला. आणि सोनम रघुवंशीचं हनीमून खून केस हे तर आपण सर्वांना माहीतच आहे. सोनमचा बॉयफ्रेंड राज त्या ऑफिसचा कर्मचारी होता. त्याने सोनम बरोबर मिळून राजाचा खून करण्यासह तिच्या हजबंडची हत्या केली. ही सर्व उदाहरणं ऐकून तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कॉर्पोरेट अफेअर्स केवळ वाद विवादाची गोष्ट नसून खरोखरच कुटुंब नष्ट करणारी असू शकतात. आम्हाला इकॉनॉमिक टाइम्स मधील एका सर्वेने सांगितलं की भारतात चौतीस टक्के कर्मचारी यांनी जीवनात कधी ना कधी ऑफिसमध्ये एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर केला आहे. म्हणजेच मित्रांनो, तीन पैकी एक व्यक्ती म्हणजे ज्याने जीवनामध्ये एकदा का होईना कर्मचारी सोबत, ऑफिसमधल्या कर्मचारी सोबत एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर केला आहे. म्हणजे मित्रांनो, चौतीस टक्के म्हणजे हा आकडा चिंताजनक आकडा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एक डेटिंग ॲप देखील आहे जी फक्त विवाहितांसाठी आहे. म्हणजे ज्यांचं ऑलरेडी लग्न झालं आहे त्यांच्यासाठी एक स्पेशल ॲप आहे ज्यावरती ते लोक येऊन त्यांचा पार्टनर शोधून त्यांच्यासोबत डेट करू शकतात. म्हणजे अशा लोकांसाठी एक स्पेशल डेटिंग ॲप देखील आहे. म्हणजे मित्रांनो, आता समजून घ्या की डेटिंग ॲप काय असतं. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांना जर लग्न जुळवत असेल, नाहीतर फक्त जी एफ बी एफ हवा असेल तर डेटिंग ॲपवरून तुम्ही तुमचा पार्टनर शोधू शकता. परंतु मित्रांनो, ज्यांचं लग्न झालंय अशा लोकांना डेटिंग ॲपची काहीच गरज पडत नाही. परंतु अशा लोकांसाठी सुद्धा ज्यांचं लग्न झालं आहे अशा लोकांसाठी सुद्धा एक स्पेशल ॲप आहे, ज्यावरून ते एकमेकांना डेट करू शकतात. म्हणजे ह्याचा सरळ असा अर्थ होतो की ते लोक आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला चीट करत आहेत, फसवत आहेत. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जाहीर केलं की त्यांच्या भारतीय वापरकर्त्यांमध्ये दोनशे सत्तर टक्के वाढ झाली आहे आणि त्यांच्या एका सर्वेनं दिसलं की कार्यरत भारतीयांचा पंचवीस टक्के जणांनी आपल्या नवऱ्याला किंवा बायकोला चीट केलं आहे. म्हणजे मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जाहीर काय केलं तर भारतीय वापरकर्त्यांमध्ये दोनशे सत्तर टक्के वाढ झाली आहे. म्हणजे एवढ्या लोकांनी म्हणजे दोनशे सत्तर टक्के झाले आहे त्या डेटिंग ॲपवर.
वाढ
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक आपल्या नवऱ्याला किंवा बायकोला चीट करत आहेत, धोका देत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, एकाहत्तर टक्के महिलांनी आणि एकसष्ट टक्के पुरुषांनी म्हटलं आहे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स कोणतीही अनैतिक गोष्ट नाही. म्हणजे एकाहत्तर टक्के महिलांचं असं मत आहे की बाहेर विवाहबाह्य संबंध ठेवणं चुकीचं नाही आणि एकसष्ट टक्के पुरुषांनी देखील असंच म्हटलं आहे की बाहेर विवाहबाह्य संबंध ठेवणं चुकीचं नाही. तर मित्रांनो, आता प्रश्न पडतो की भारतामध्ये अचानकपणे ऑफिस अफेअर्स इतक्या वेगाने का वाढत आहेत? ह्याची कारणं कोणती आहेत? कोणत्या चुका किंवा परिस्थितीमुळे एक पार्टनर दुसऱ्या पार्टनरशी निष्ठा तोडायला भाग पडतो? तर ह्याचे मुख्य कारणे मित्रांनो, विशेषतः I T B P O मध्ये नाईट शिफ्ट आणि ग्रेवयार्ड शिफ्ट सामान्य आहेत. अशा परिस्थितीत कर्मचारी आपल्या सोशल सर्कल पासून कट होतात आणि वाईल्ड पार्टीजमध्ये सहभागी होतात, ज्यामध्ये कॅज्युअल मीट्स, हुकअप्स होतात. मुंबईतील एकोणनव्वद टक्के, बेंगलोरमधील चौऱ्याहत्तर टक्के कर्मचाऱ्यांनी अशा पार्ट्यांमध्ये सहभागी झाल्याचं सांगितलं आणि एकोणीस टक्के लोकांनी सांगितलं की अशा पार्ट्यांमुळेच त्यांच्या ऑफिस अफेअर्सची सुरुवात झाली.
आणि
मित्रांनो, ह्या अशा अफेअर्समधूनच घरामध्ये भांडणं होतात, नवरा बायकोची भांडणं होतात आणि कधी कधी नवरा किंवा बायको एकदम टोकाच पाऊल उचलतात, म्हणजे मर्डर करायला देखील मागं पुढे पाहत नाहीत. आपण अशा अनेक घटना पाहिलेल्या आहेत की बाहेरच्या म्हणजे ऑफिस अफेअर्समुळे आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोची हत्या करून तिचा बंदोबस्त केला जातो. परंतु आता कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ म्हणजे आपलं शासन एवढं कडक झालेलं आहे की दोन दिवसामध्ये अशा आरोपींना हुडकून लगेच शिक्षा देत आहे. किती जरी मोठी घटना झाली तरी आता सध्या कायद्याच्या जाळ्यातून कोणीही वाचू शकत नाही. मित्रांनो, एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये दिवसाच्या उजेडात जे घडतं त्याचं सावट रात्रीच्या अंधारात जीव घेणं रूप घेतं. इथे सूट बूट घालून आलेली लोक कधी प्रेमात पडतात, कधी फसवतात आणि कधी माणूस मारून टाकतात. मित्रांनो, हे फक्त ऑफिसमधलं नव्हतं, तर आजकाल हे प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठं ना कुठं घडताना दिसून येत आहे.
आहे.
मित्रांनो, आपल्या पार्टनरला, आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला फसवणं कितपत योग्य आहे हे तुम्ही ठरवा आणि आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, एक छोटीशी चूक एक आणि एका आयुष्याचं पूर्णतः धुळीला मिळणं, ह्या अशा गोष्टी आपण गेल्या काही महिन्यापासून दोन हजार चोवीसच्या एंडिंगपासून आणि पंचवीसच्या सुरुवातीपासून आतापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत.
आणि.
मित्रांनो, ह्या सर्व घटनेवरती तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.